नमस्कार मंडळी, मी रोहित पाटील तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. आणि आज आपण भेट द्यायला आलो आहे सातारा जिल्ह्यातील प्रसिद्ध अशा वासोट्या किल्ल्याला. या किल्ल्याला व्याघ्रगड असेही म्हणतात. या व्हिडिओमध्ये आज आपण या किल्ल्याचा इतिहास जाणून घेणार आहे. त्याचबरोबर इथं तुम्ही ट्रेकिंग करू शकता, कॅम्पिंग करू शकता आणि बोटिंगही करू शकता. तर या संबंधीची सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता अगदी शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर आपले Rohit Patil vlog channel subscribe करा. चला तर मग आज वासोट्या किल्ल्याची माहिती घेऊया.
वासोटा हा किल्ला सातारा जिल्ह्यात असून या किल्ल्याला जाण्यासाठी प्रामुख्याने दोन मार्ग आहेत. एक चिपळूण मार्गे आणि दुसरा सातारा बामणोली मार्गे. सातारा बामणोली मार्गे आपण या किल्ल्याकडे जाणार आहोत. हा किल्ला कोयनेच्या बॅकवॉटरमध्ये असल्यामुळे इथे जाण्यासाठी आपल्याला बोटीचा वापर करावा लागतो. वासोटा किल्ल्याकडे आपण बामणोली आणि तिथून पुढे काही अंतरावर असलेल्या शिबडी मठातून जाता येते. तर आपण शिबडी मठातून या किल्ल्याकडे जाणार आहोत. इथे एका बोटीचे 3 ते 4 हजार रुपये आकारले जातात. त्यामुळे तुमचा 8 ते 10 जणांचा ग्रुप असावा. त्याचबरोबर इथून पाण्यातून प्रवास करून गेल्यानंतर पुढे आपल्याला फॉरेस्ट खात्याची चौकी लागते. तिथेही आपण परमिशन काढूनच वर किल्ल्याकडे जायचं आहे. या किल्ल्याकडे येण्याचे तुमचे जर नियोजन असेल तर तुम्ही इथे सकाळी 9 वाजेपर्यंत पोहोचणे गरजेचं आहे. बोटीतून प्रवास, ट्रेकिंग आणि नंतर परत बोटीतून प्रवास यासाठी संपूर्ण एक दिवसाचा कालावधी लागतो. बामनोलीपासून ते फॉरेस्ट खात्याच्या चेकपोस्टपर्यंतचा प्रवास हा एका तासाचा आहे. सर्वत्र पसरलेलं कोयना धरणाचं बॅकवॉटर आणि दोन्ही बाजूला डोंगर रांगा आणि त्यावरील हिरवीगार झाडे मनाला अगदी प्रसन्न करून टाकतात. इथून प्रवास करत असताना सर्व वयोगटातील लोकांना फोटो आणि व्हिडिओ काढण्याचा मोह मात्र आवरता येत नाही. प्रत्येकजण आपापल्या परीनं फोटो आणि व्हिडिओ काढण्यात मग्न राहतो. आपण जसं जसं पुढे जाऊ तसं तसं आपण रोजच्या धावपळीतून अगदी निसर्गाशी एकरूप होण्यासाठी शांत ठिकाणी जात आहोत असा आपल्याला भास होतो.
तर मंडळी, माझ्या पाठीमागं बघू शकताय आपण वासोट्याजवळ पोचलेलो आहे. अंदाजे पाऊण तासाचा प्रवास बोटीतून केल्यानंतर आपण या वासोट्या किल्ल्याच्या जवळ आलेलो आहे. अजून 10 ते 15 मिनिटाचा प्रवास आहे. शिबडीमठ आणि बामणोली या दोन्ही गावातून आपण इथंपर्यंत येऊ शकतो. आपण शिबडी मठातून आलेलो आहे, तुम्ही बामनोलीतून येऊ शकता. जवळजवळ 13 लोकांच्यासाठी ही बोट आहे. तर आपण 8 लोक इथं या बोटीतून प्रवास करत आलेलो आहे. तर एका बोटीचे 3700 रुपये याप्रमाणे इथं चार्जेस आकारले जातात.
एका तासाचा प्रवास करून आपण चेकपोस्टजवळ पोचतो. इथं आपण बोट लावून इथून पुढचा ट्रेक आपण चालू करणार आहोत. सुरुवातीलाच आपल्याला सह्याद्री व्याघ्र प्रकल्पाची भव्य अशी कमान दिसते. या कमानीतून पुढे गेल्यानंतर फॉरेस्ट खात्याचे चेकपोस्ट आहे.
चेकपोस्टच्या उजवीकडे एक रस्ता गेला आहे, त्या रस्त्याने पुढे आल्यानंतर एक पायवाट लागत्या आणि त्या पायवाटेनेच पुढे आता आपण आलेलो आहे. तर हा रस्ता पुढं अगदी वासोट्या किल्ल्यापर्यंत सरळ जातोय. किल्ल्यावर जायची एंट्री आत्ताच एक 15 दिवस झालं चालू झालेली आहे, त्यामुळे वाट जास्त मळलेली नाही. त्यामुळे रस्त्यात आपल्याला जळू दिसत आहेत. आपण अशा अपेक्षा करू की आपल्या पायाला जळू चिकटणार नाहीत. आता वर गेल्यावरच समजेल किती पायाला जळू चिकटल्यात.
थोडे अंतर चालून आल्यानंतर आपण एका ओढ्यापाशी येऊन पोचतो. इथे पिण्याच्या पाण्याचा एकमेव स्रोत आपल्याला आहे. आपल्याकडे जर पाणी नसेल तर इथूनच तुम्ही भरून घेऊ शकता. इथे मारुतीचे भग्न झालेले मंदिर आपणास पाहावयास मिळते आणि या ठिकाणापासूनच गडाची खडी चढण चालू होते. इथे वन खात्याचे जे ऑफिस आहे, इथे तुम्ही आणलेल्या प्लास्टिकच्या वस्तू मोजून दाखवायच्या आहेत आणि डिपॉझिट भरून 500 रुपये ठेवायचे आहेत. आणि गड उतार झाल्यानंतर तुमच्या प्लास्टिकच्या वस्तू त्यांना मोजून दाखवायच्या आणि आपले डिपॉझिट ठेवलेले 500 रुपये घ्यायचे. असा हा सुंदर उपक्रम राबवला जातो.
अर्धा किल्ला चढून झालेला आहे आणि पूर्ण अख्ख्या शरीरातून घाम गळतोय. अजून बरंच चालायचं आहे. इकडं बघितलं तर संपूर्णपणे जंगल आहे. बाय.
संपूर्णपणे घनदाट जंगल आणि जाणारी एकच पायवाट. या पायवाटेने आपण खडी चढ चढण करत जवळजवळ 2 तासाचा ट्रेक केल्यानंतर एका सपाट अशा पृष्ठभागावर येऊन पोचतो.
तर मंडळी, आपण खालून इकडून वर आलेलो आहे. जवळजवळ 90% आपण ट्रेक पूर्ण केलेला आहे आणि इथं आपल्याला किल्ला दिसतो. इथून वर आपल्याला आता कातळात कोरलेल्या पायऱ्या, म्हणजे दगडामध्ये कोरलेल्या पायऱ्या आहेत. त्या पायऱ्यावरून वर गेले की आपण प्रवेशद्वाराजवळ पोचतोय आणि किल्ल्यात प्रवेश करतोय. तर
इथं आल्यानंतर जेव्हा आपण पाठीमागे पाहतो तेव्हा आपण आपली बोट लावून कोणत्या बाजूने आलेलो आहोत याचा अंदाज येतो. आणि वर किल्ल्याकडे पाहिल्यास आपल्याला किल्ल्याचे विस्तृत असे स्वरूप पाहावयास मिळते. आपण आज सुट्टीच्या दिवशी आल्यामुळे पर्यटकांची गर्दी पाहावयास मिळत आहे. कातळात कोरलेल्या पायऱ्या चढून वर आल्यास आपण किल्ल्याच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ येऊन पोचतो. इथे दोन्ही बाजूला बुरुजाचे अवशेष आपणास पाहावयास मिळतात. हे अवशेष पाहून झाल्यानंतर आपण किल्ल्यात प्रवेश केल्यावर डाव्या बाजूलाच आपल्याला सुंदर असे मारुतीचे मंदिर दिसते.
मंदिराच्या डाव्या बाजूलाच आपल्याला राजसदरेचे किंवा एका वाड्याचे अवशेष पाहावयास मिळतात. मारुतीचे दर्शन घेतल्यानंतर आणि ते राजसदर पाहिल्यानंतर इथेच एका झाडाच्या सावलीमध्ये आम्ही आणलेल्या जेवणाचा आस्वाद घेण्यास सुरुवात केली. इथे जेवणाची आणि पिण्याच्या पाण्याची काहीही सोय नाही. तुम्ही खालून येतानाच ही सोय स्वतः करून आणावी लागते. आणि त्यानंतर आम्ही गड पाहण्यास सुरुवात केली. मारुती मंदिराच्या मागच्या बाजूला गेल्यास आम्हाला सुरुवातीलाच एक चुन्याचा घाणा दिसला. त्या काळात दगडी बांधकाम करण्यासाठी चुन्याच्या घाण्याचा उपयोग केला जात असे. प्रत्येक किल्ल्यावर आपल्याला असे दगडी चुन्याचे घाणे पाहावयास मिळतात. तिथून पुढे आल्यानंतर आपल्याला पाण्याची दोन टाकी दिसतात. त्यामध्ये आपल्याला थोडे थोडे पाणीही दिसते. गाळ असल्यामुळे येथील पाणी पिण्यायोग्य नाही. हे पाणी बघून झाल्यानंतर आपण पुढे गेल्यावर कोकण कड्याजवळ येऊन पोचतो. इथं आल्यानंतर आपल्याला सभोवतालचा विस्तृत असा प्रदेश दिसू लागतो. चहूबाजूने जंगल आणि उंचच उंच डोंगर आणि एका बाजूला कोयनेचे बॅकवॉटर असा सुंदर परिसर आपल्याला इथून पाहावयास मिळतो. हे सर्व पाहून झाल्यानंतर आपण पुन्हा मारुती मंदिराजवळ यायचं आहे आणि तिथून मंदिराच्या समोर चालत आल्यानंतर महादेव मंदिराजवळ आणि किल्ल्याच्या दुसऱ्या बाजूला आपण पोचतो. किल्ल्यावर निवाऱ्यासाठी रात्रीच्या मुक्कामासाठी एकमेव ही सोय आहे. इथे 8 ते 10 जणांची राहण्याची सोय होऊ शकते. हे पाहून झाल्यानंतर आपण आणखी पुढे गेलो तर आपल्याला जुना वासोटा आणि नागेश्वर गुफा या बाजूला आहेत. इथून पुढे गेल्यानंतर ते दिसते. इथे आल्यानंतर आपल्याला लोहगडाच्या विंचू काटमाचीची आठवण झाल्याशिवाय राहत नाही. काहीसा त्याच प्रकारचा असा हा माचीचा भाग आहे. हे सर्व पाहून झाल्यावर आपण मारुती मंदिराजवळ जाऊन थोडी विश्रांती घेणार आहोत आणि नंतर गड उतार होण्यास सुरुवात करणार आहोत. तर मंडळी, ट्रेकिंगचा, कॅम्पिंगचा आणि बोटिंगचा अनुभव देणारा हा सातारा जिल्ह्यातील वासोटा किल्ला. या किल्ल्याला एकदा अवश्य भेट द्या.
ह्या किल्ल्याचं एक वैशिष्ट्य म्हणजे जेव्हा तुम्ही किल्ल्यावरती वर येता तेव्हा तुम्हाला तुमच्याकडे जे काही प्लॅस्टिकच्या बाटल्या आहेत किंवा प्लॅस्टिकच्या काही इतर वस्तू आहेत त्या तुम्हाला तिथे जो काही काउंट आहे त्या वस्तूचा तो तुम्हाला खाली द्यावा लागतो आणि जो काउंट आहे किंवा जो बाटल्या तुम्ही घेऊन गेला आहात त्या तुम्हाला पूर्णपणे ज्या आणल्या आहेत तशा पूर्ण खाली घ्याव्या लागतात. ही एक चांगली गोष्ट आहे.
गड उतार व्हायला अंदाजे 1.5 तासाचा कालावधी लागतो. गड उतार झाल्यानंतर आपण या ओढ्याजवळ येऊन पोचतो. इथे आपण हातपाय धुवून फ्रेश होऊन नंतर आपण चेकपोस्टजवळ जायचे आहे. 5 वाजेपर्यंत आपण चेकपोस्टवर जवळ पोचणे गरजेचं आहे.
तर मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटद्वारे नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, तुमच्या जवळच्या व्यक्तींना हा व्हिडिओ शेअर करा आणि अशा प्रकारचे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी आपले Rohit Patil vlog channel subscribe करा.